माझं नाव राणी आहे. माझं वय चोवीस वर्ष आहे. मी पार्कमध्ये बसले होते. मला माहीत होतं की मी जे काही करत आहे ते माझ्या कुटुंबासाठी खूप चुकीचे आहे, पण मी माझ्या प्रेमापुढे हतबल झाले होते. थोड्याच वेळात समोरून माझं प्रेम अर्जुन येताना दिसला. मी ताबडतोब माझ्या जागेवरून उभी राहिले. माझे हृदय जोरजोराने धडकत होते. न जाणो अर्जुनने आज मला का बोलावले होते. सकाळी उठल्याबरोबर अर्जुनचा फोन आला. तो नेहमी रात्रीच फोन करत असे, पण आज सकाळी कॉल करण्याचे कारण काय आहे ते मला कळेना. मी ताबडतोब फोन उचलला आणि त्याने सांगितलेली गोष्ट ऐकून मी खूप घाबरले. अर्जुन म्हणाला, माझे तुझ्याशी ताबडतोब भेटणे खूप गरजेचे आहे. कशीही करून तू दुपारी दोन वाजता पार्कमध्ये ये. मी लगेच म्हणाले, हे माझ्यासाठी शक्य नाही. घरी बाबा आणि भाऊ दोघेही आहेत. मी घराबाहेर कशी पडू? पण त्याने ताबडतोब उत्तर दिलं, जर माझी भावना तुझ्यासाठी महत्त्वाची असेल किंवा मी तुझ्यासाठी महत्त्वाचा असेल तर तू पार्कमध्ये नक्की ये. त्याच्या या शब्दांमुळे मी आईला खोटं सांगितले की मी मैत्रिणीच्या घरी चालले आहे. आईने मला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, कारण बाबा घरी होते. मी बाहेर पडले असते तर त्याने नक्की विचारले असते की राणी कुठे गेली आहे. अर्जुन जसा जवळ आला तशी मी त्याला मिठी मारण्यासाठी पुढे आले, पण त्याने हातानेच थांबायचा इशारा केला. माझं हृदय खूप जोराने धडकू लागलं. त्याच्या फोन कॉलवरूनच मला जाणवलं होतं की हा साधा विषय नाही, नक्कीच काही मोठं कारण असणार. तो मला पाहून म्हणाला, बस. त्याच्या बोलण्यात गंभीरपणा होता. मी अजूनच घाबरले. तो म्हणाला, राणी, मला माहीत आहे की तू मला खूप प्रेम करतेस, पण आता मी असहाय्य आहे. मी खूप प्रयत्न केला पण माझी आई तयार होत नाही. मी सरळ मुद्द्यावर येतो. काल रात्री मी आईशी तुझ्या बाबतीत बोललो होतो आणि त्यांनी माझ्यासमोर स्वतःला मारण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या आईचे काहीही नुकसान सहन करू शकत नाही. तू माझ्या आयुष्यात फक्त दोन वर्षांपूर्वी आली आहेस, पण मी आईसोबत तब्बल सव्वीस वर्ष राहिलो आहे. त्यांनी मला लहानाचं मोठं केलं, मला चालायला शिकवलं. त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. मी त्यांचे परतफेड कधीच करू शकणार नाही. म्हणूनच मी तुझ्यापुढे हात जोडतो की मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. त्याच्या या बोलण्याने माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी विस्फारलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होते. मी म्हणाले, तू माझ्याशी असं करू शकत नाहीस. तू मला वचन दिलं होतं की तू आईला तयार करशील. मी माझे सर्वस्व तुझ्यावर उधळले, माझे तन मन धन, पण तू मला ते दिले नाहीस जे मी तुझ्याकडून अपेक्षित होते. माझा आवाज थरथरत होता. असं वाटत होतं जणू माझ्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि आकाश माझ्या डोक्यावर कोसळलं आहे. मी ज्याच्यावर मनापासून प्रेम केले तो माझ्यासमोर उभा राहून सांगत होता की माझं तुझ्यासाठी आता काहीही महत्त्व राहिलेले नाही, कारण माझ्या आईने तुला नाकारले आहे. अचानक त्याने माझा हात धरला आणि म्हणाला, ही आपली शेवटची भेट आहे. मी तुला भेटायला आलो आहे, कारण तुझ्यासोबत थोडं बोलायचं आहे. तू स्वतःला त्रास देऊ नकोस. तुझे आईवडील ज्या मुलासोबत तुझे लग्न करू इच्छितात ते शांतपणे करून टाक, कारण मी आता तुझ्यासाठी काहीही करू शकत नाही. त्याचा स्वर कठोर होता. त्याच्या शब्दात जराही मृदुता नव्हती. माझ्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. मी चटकन त्याचा हात सोडवला आणि म्हणाले, तू माझ्यासोबत चांगलं केलं नाहीस. तू दोन वर्ष माझे आयुष्य वाया घालवलंस. मी तुला कधीच माफ करणार नाही. हे बोलून मी रडत रडत पार्कमधून निघून आले. पार्कपासून घरापर्यंतचा प्रवास मी कसा केला हे मलाच माहीत आहे. माझे हृदय खूप ताणाखाली होते. मी घरी येऊन खोलीत बसून खूप रडले. मी पूर्ण दिवस काहीही खाल्ले नाही. माझी तब्येत खूपच खालावली होती.
माझी आई वारंवार येऊन विचारत होती, माझ्या लाडूला काय झालं आहे? अशी कोणती गोष्ट मनाला लागली आहे ज्यामुळे ती सकाळपासून खोलीबाहेरही आलेली नाही? पण मी आईला काहीही सांगू शकत नव्हते की माझ्यावर कोणते संकट आले आहे. वेळ हळूहळू पुढे सरकत होता, पण माझ्या जखम अजूनही भरत नव्हते. मी एकदम गप्प गप्प राहायला लागले होते. माझ्याकडे काहीही बोलण्यासाठी शब्द उरले नव्हते. आजही एक साधासाच दिवस होता. मी माझ्या आईजवळ बसले होते. त्या आता मला जास्तीत जास्त वेळ स्वतःजवळ ठेवत होत्या. निश्चितच त्यांना माझ्या वेदनेची जाणीव झाली होती, म्हणून त्या मला एकटं सोडत नव्हत्या. थोडाच वेळ झाला होता की अचानक घराच्या दरवाजाची बेल वाजली. आईने चकित होऊन दरवाजाकडे पाहिले. दुपारचा एक वाजत होता. यावेळी बाबा आणि भाऊ घरी येत नसत, म्हणून आई आश्चर्यचकित होऊन म्हणाली, यावेळी कोण आलं असेल? मग त्यांनी मला सांगितलं, तू इथेच बस, मी बघते. असं बोलून त्या दरवाजाकडे गेल्या. माझ्या मनाला वाटले की मी खोलीत जाऊन बसावं, पण मी आईचे म्हणणे टाळत नाही. त्यांनी मला जन्म दिला होता. त्या मला खूप प्रेम करत होत्या. थोड्या वेळाने आईच्या आनंदाने बोलण्याचा आवाज आला, कारण घरी माझे मामा आले होते. त्या त्यांना आत घेऊन येत होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरून आनंदाची झळकत दिसत होती. माझे मामा बऱ्याच दिवसांनी आले होते. मी देखील उभं राहून त्यांचं स्वागत केलं. त्यांनी मला मिठी मारून म्हणाले, आम्हाला कळाले की आमच्या लाडकीची तब्येत बरी नाही आहे. आम्ही केवळ आपल्या मुलीसाठीच इथे आलो आहोत. माझी आई त्यांचे मन राखण्यात मग्न झाली आणि त्यांच्या पाठीपाठी धावत त्यांच्यासाठी पाणी घेऊन आली. माझ्या मामांनी मला खूप प्रेम दिले आणि मामीनेही माझ्यावर खूप माया केली. मला आश्चर्य वाटलं की यांना अचानक काय झाले. मी त्यांच्याजवळच बसले. मामा कधी कधीच येत असत, त्यामुळे आम्ही त्यांना खूप मान देत होतो. मामा माझ्या आईकडे पाहून म्हणाले, तुझा नवरा कधीपर्यंत घरी येईल? मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मी आज एका महत्त्वाच्या कामासाठी इथे आलो आहे. त्यांचा स्वर काहीसा गूढ होता. मी त्यांच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि मग दुर्लक्ष केले. आई लगेच बाबांना फोन करून घरी येण्याचे सांगू लागली. ती म्हणाली, तुम्ही इथे आलात, मला खूप आनंद झाला आहे आणि तुम्ही वहिनींनाही सोबत आणले. आईच्या आवाजात गोडवा भरला होता. थोड्या वेळाने बाबा आणि भाऊ दोघेही घरी आले. मामाला भेटून तेही खूप खुश झाले. अचानक मामा बाबांकडे पाहून बोलू लागले, पाहुणे, मी आज तुमच्याकडे खूप आशा घेऊन आलो आहे. आज मी तुमच्या घरची एक खूप मौल्यवान गोष्ट मागायला आलो आहे. त्यांचा अंदाज खूप वेगळा होता. मी आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहिले. त्यांचे शब्द मी व्यवस्थित ओळखले. माझे हृदय जोरजोराने धडधडू लागले. माझ्या डोळ्यात अश्रू साठले. अर्जुन व्यतिरिक्त मी कधीच दुसऱ्या कोणाबद्दल विचार केला नव्हता. मी मनोमन प्रार्थना करत होते की मामा त्यांच्या मुलासाठी मला मागणार नाहीत, पण कदाचित आज माझी प्रार्थना फळाला येणार नव्हती. मामा बाबांकडे पाहून पुढे म्हणाले, आम्ही तुम्हाला आमच्या घरची मुलगी दिली होती. त्याच न्यायाने आज आम्ही तुमची मुलगी मागायला आलो आहोत. माझ्या मुलाला आपली भाची खूप आवडते. मला वाटते की या दोघांना एकत्र आणावं, ज्यामुळे आपलं कुटुंब वाढेल आणि भविष्यातील नातेसंबंधही चांगले होतील. मामांची गोष्ट ऐकून आई बाबा आनंदाने झुलू लागले. भाऊही खूप खुश झाला, पण माझ्या तर अंगावर काटा आला होता. मी डोळे घट्ट मिटले. माझं डोकं खाली झुकलं होतं. माझे हृदय खूप घाबरत होते. मनात आले की सगळं काही सोडून कुठेतरी दूर पळून जावे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे ब्रेकअप होते तेव्हा त्याची तब्येत आधीच बिघडलेली असते आणि आता मामांच्या बोलण्याने मला अजूनच अस्वस्थ वाटू लागले.
आई लगेच म्हणाली, भाऊ, याहून मोठी गोष्ट काय असू शकते की तुम्ही स्वतः संबंध मागायला आलात. मला हा संबंध मान्य आहे. माझ्या भावाला मी कधीही रिकाम्या हाताने पाठवणार नाही आणि आजही पाठवणार नाही. मामा बाबांकडे आशेने पाहत होते आणि बाबांनीही हा शब्द पुन्हा उच्चारला. खरं तर आईबाबांच्या आधीच ठरले होते की ते मामांशी बोलतील, पण लाज आणि संकोचामुळे काही बोलू शकले नव्हते. पण आज मामांकडून किरणबद्दल ऐकून ते दोघेही आनंदाने नाचले. मामी लगेच आपल्या जागेवरून उठल्या आणि आणलेली मिठाई सगळ्यांना वाटू लागल्या. त्यांनी माझ्याही तोंडात मिठाई भरवली आणि मला खूप प्रेम दिले. मी मात्र मोठ्यांच्या समोर एकदम शांत होते. मी काहीही बोलले नाही. माझ्यासाठी माझे आईबाबा खूप महत्त्वाचे होते. त्यांनी जर माझ्यासाठी काही ठरवले असेल तर मी गप्प राहण्यातच भलायकी समजली. मामा आणि मामी संध्याकाळपर्यंत आमचे घर सोडून गेले. त्यांनी बरंच असं ठरवले होते आणि लवकरच लग्न लावण्याची मागणी ठेवली होती. बाबांना आणि आईलाही काही हरकत नव्हती. माझे वयही झाले होते आणि माझ्या लग्नासाठी तयारीही जवळपास पूर्ण झाली होती. म्हणून आईबाबांना लवकरात लवकर माझं लग्न होऊन जावं असं वाटत होतं. पण माझा विचार वेगळा होता. मला वाटत होतं की माझं लग्न आता होऊ नये, कारण मी सध्या अशा टप्प्यावर होते जिथे मला काहीच चांगलं वाटत नव्हते. संध्याकाळी मामा आमचं घर सोडून गेले तेव्हा अचानक आईने माझा हात धरला आणि मला तिच्याजवळ बसवून म्हणाली, मला तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. मी हलकसं मान हलवले आणि तिच्याजवळ बसले. मला माहिती होतं की आई काय सांगणार आहे. त्यांनी अजून काही बोलायचंही नव्हतं. तोपर्यंत बाबा आणि भाऊही तिथे येऊन बसले. माझं डोकं लाजेने खाली झुकलेले होते. मला माहिती होते की माझ्यासोबत आता तेच होणार आहे जे माझे मोठे ठरवतील. माझ्या आईने माझ्याकडे पाहत म्हटलं, मला माहिती आहे की तू माझ्यावर नाराज होशील. मी तुझी मर्जी न विचारताच या नात्यासाठी होकार दिला आहे. पण लाडो, हा संबंध खूप चांगला आहे. तू किरणसोबत खूप आनंदी राहशील. त्याच्याकडे खूप संपत्ती आहे, चांगली नोकरी आहे, व्यवसाय आहे. तो तुला खूप आनंदी ठेवेल. मी मात्र आईला सांगू शकले नाही की माझा आनंद किरणमध्ये नाही तर अर्जुनमध्ये आहे. तो माझ्या तन मनाचा राजा आहे. पण मी शांतपणे मान झुकवून फक्त एवढंच म्हटलं, तुम्हाला योग्य वाटते तेच माझ्यासाठी योग्य आहे. तुम्ही जर माझ्यासाठी किरणची निवड केली असेल तर मला काही हरकत नाही. हे बोलून मी माझ्या खोलीत गेले आणि दरवाजाला टेकून बसले. माझ्या डोळ्यातून अश्रू जोरात वाहू लागले. माझे मन विचित्र अवस्थेत होते. मला असं वाटत होते की मी आता स्वतःला संपवून टाकावे, जेणेकरून हे लग्नाचे नाटक इथेच थांबेल. पण मी असं काही करू शकत नव्हते. माझ्या आईबाबांची इज्जत मी कोणत्याही परिस्थितीत खराब करू शकत नव्हते. वेळ हळूहळू पुढे जात राहिला. माझा चेहरा दिवसेंदिवस कोमेजत चालला होता. फक्त एका महिन्यात माझ्या आईबाबांनी माझे लग्न ठरवले आणि याच महिन्यात माझ्या आयुष्याचा अंधार झाला. मला कळत नव्हते की माझ्या आयुष्याने असा कसा वळण घेतला. याच महिन्यात माझे प्रेम मला सोडून गेले आणि याच महिन्यात माझ्या आयुष्यात एक असा माणूस आला ज्याचे माझ्यासाठी काहीही महत्त्व नव्हते. आज माझ्या लग्नाचा दिवस होता. मी एकटीच माझ्या खोलीत बसले होते. मनाला असं वाटत होते की ते आता मरण पावले आहेत, पण आईबाबांसाठी मला प्रत्येक परीक्षेला सामोरं जावं लागणार होते. मी अजूनही माझ्या विचारांमध्ये हरवलेली होते तेव्हा अचानक खिडकीवर वाजण्याचा आवाज आला. मी आश्चर्याने खिडकीकडे पाहिलं.
अरे हा काय आवाज आहे? मी माझ्या जागेवरून उभी राहिले तर अचानक खिडकी उघडली आणि एक व्यक्ती खोलीत शिरली. मी जोरात ओरडणार होते तोपर्यंत माझी नजर त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर गेली. समोर असलेल्या व्यक्तीला पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला विश्वास बसत नव्हता की तो या क्षणी इथे आला आहे. जर कोणी त्याला इथे पाहिलं तर माझी खूप बदनामी होऊ शकते, कारण तो दुसरा कोणी नसून माझा प्रेम, माझा बॉयफ्रेंड अर्जुन होता. तो अचानक माझ्या जवळ आला. मला काही समजण्याची संधी न देता त्याने माझ्या कमरेला हात घातला आणि मला जवळ घेत म्हणाला, इतक्या लवकर लग्न ठरवलं? मी तर समजलो होतो. तो काहीतरी बोलणार होता पण त्याआधीच मी बोलून गेले. जेव्हा एखाद्या व्यक्तीचं ब्रेकअप होतं तेव्हा त्याची तब्येत आधीच बिघडलेली असते. हो, लग्न करून टाकले लवकर. तुला याच्याशी काहीही संबंध असू नये. तुला याच्याशी काहीही घेणेदेणे असू नये, कारण तू मला सोडून गेला आहेस. मी कोणाशीही लग्न करीन आणि कधीही करीन. हे माझं प्रकरण आहे. माझा राग खूपच अनावर झाला होता. त्याचे हे बोलणे ऐकून माझं डोकं पूर्णपणे बिघडले होते. तो मात्र निर्धास्तपणे म्हणाला, मी तुला दोष देत नाहीये आणि काहीही बोलत नाहीये. मी फक्त तुला एक भेटवस्तू द्यायला आलोय, जी लवकरच तुझ्या उपयोगी पडेल. हे म्हणत त्याने एक बॉक्स माझ्या दिशेने पुढे केला. तो अजून काही बोलणार इतक्यात माझ्या खोलीच्या दरवाजावर टकटक झाली. मी पटकन दरवाजाकडे पाहू लागले तर अचानक अर्जुनने मला सोडले आणि तडक खिडकीकडे वळला. तो मला भेटवस्तूकडे इशारा करत म्हणाला, वेळेवर उघड, नाहीतर मोठा तोटा होईल. हे बोलून तो अजिबात थांबला नाही, तिथून निघून गेला. मी पटकन दरवाजाकडे धाव घेतली. जसेच दरवाजा उघडला, समोर माझी आई उभी होती. त्या मला पाहून चिंताग्रस्त स्वरात म्हणाल्या, काय राणी, पाहुणे आले आहेत आणि तू दरवाजा का बंद केला आहेस? त्या तडक आत आल्या. त्यांच्या मागे आपल्या घरातील मोलकरीणही आली. मी आईकडे पाहत म्हणाले, नाही, मी फक्त माझा लेहंगा नीट करत होते म्हणून दरवाजा बंद केला होता. काय झालं, तुम्ही इथे का आलात? त्या मला पाहत म्हणाल्या, हो, मला इथून थोडं सामान घ्यायचं होतं, वरात येणार आहे, तू फक्त स्वतःला तयार कर, ठीक आहे? हे बोलून त्यांनी कोपऱ्यात ठेवलेल्या भेटवस्तू घेतल्या आणि बाहेर गेल्या. मोलकरीणही त्यांच्या मागे जाणार होती. इतक्यात मी तिला थांबवले आणि एक भेटवस्तू तिच्या दिशेने देत म्हणाले, ही स्टोर रूममध्ये कोपऱ्यात ठेवून ये आणि याबद्दल जर कुणाला काही सांगितलंस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. ती मोलकरीण तडक मान हलवत निघून गेली. माझं मन खूप घाबरले होते. योग्य वेळी जर अर्जुन खोलीतून गेला नसता आणि मी लेहंगा नीट करण्यासाठी दरवाजा बंद केला नसता तर आज माझी खूप बदनामी झाली असती. मी माझ्या आईवडिलांच्या नजरेतून उतरले असते. मी पटकन वरच्या देवाचे आभार मानले आणि स्वतःला सावरू लागले. त्याच्या येण्यामुळे मी एवढी घाबरले होते की माझा संपूर्ण होश बिघडून गेले होते. माझ्या डोळ्यात अचानक पाण्याचा खारट प्रवाह साचू लागला. मी वरच्या देवाकडे प्रार्थना केली की मी आता कधीच अर्जुनचं तोंड पाहणार नाही. पण आज त्याला पाहिल्यानंतर माझ्या मनात पुन्हा एकदा त्याच्यासाठी खळबळ माजली होती. माझ्या मनातून अचानक एक प्रार्थना बाहेर पडली, काश हाच माणूस माझा नवरा झाला असता तर किती छान झालं असतं. तो माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर आणि माझा आवडता माणूस होता. पण कदाचित माझ्या नशिबात त्याची साथ नव्हती. याच कारणामुळे मी स्वतःला समजावून घेतले होते. थोडा वेळ गेला. तेवढ्यात वरात आल्याचा गोंधळ झाला. बाहेर ढोलाचा आवाज येत होता. मी शांत बसले. मला माहीत होते की आता माझ्या सगळ्यांना प्रयत्नांचा काही उपयोग होणार नाही. मी जितकं प्रेम करायचं होतं ते करून झालं होतं. आता मला तडजोड करायची आहे आणि माझ्या पतीसोबत एक सुखी आयुष्य जगण्याचा दिखावा करायचा आहे.
थोड्या वेळानेच माझे बाबा आणि आई खोलीत आले. माझ्या बाबांनी मला त्यांच्या छातीशी कवटाळले आणि माझ्या कपाळावर प्रेमळ चुंबन देत म्हणाले, माझी लाडकी, स्वतःची खूप काळजी घे. तुझा बाप अजून जिवंत आहे. तुला कधीही कोणत्याही गोष्टीची अडचण वाटली तर निर्धास्तपणे मला सांग. मी तुझ्यासाठी काही परका नाही आहे. आणि मी शांतपणे मान हलवली होती. त्यांनी मला बाहेर आणले आणि लगेचच लग्नाच्या विधी सुरू झाल्या. मी डोकं खाली घालून किरणच्या शेजारी बसले होते. आता हा तोच व्यक्ती होता जो माझ्या आयुष्यात कायमचा राहणार होता. मला त्याच्यासोबतच आयुष्य व्यतीत करायचं होतं. म्हणूनच मी मनाला सावरण्याचा प्रयत्न करत होते आणि फक्त किरणचं नाव ओठांवर आणत होते. थोड्या वेळाने लग्नाच्या सगळ्या विधी पूर्ण झाल्या आणि मी किरणच्या नावाची झाले होते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे एखाद्या चित्रपटातील दृश्य नव्हतं, तर एक कठोर सत्य होते. मी कोणालाही माझ्या प्रेमाबद्दल सांगू शकले नव्हते. जेवण सुरू झाले होते. आई माझ्या शेजारी बसली होती आणि मला जेवण भरवत होती. त्याचवेळी मला सूचना देत होती की सासरच्या घरी कसं राहायचे, मामींचे मन दुखवायचे नाही, त्यांची सेवा करायची आहे, किरणची काळजी घ्यायची आहे, मामा जे सांगतील ते ऐकायचे आहे. आणि मी शांतपणे चांगल्या मुलीसारखी मान खाली घालून त्यांच्या प्रत्येक गोष्टीला होकार देत होते. थोड्या वेळाने मामांनी लगेचच निरोपाची घोषणा केली. माझ्या बाबांची अवस्था अत्यंत खराब झाली होती. मी त्यांची एकुलती एक मुलगी होते म्हणून ते खूप रडत होते. माझेही मन भरून आले. मी बाबांच्या छातीत डोकं लावून खूप रडले आणि त्यांना समजावले, मी परक्या घरात जात नाही, माझ्याच घरी जात आहे. तुम्ही इतकं रडू नका. मी तुम्हाला रोज भेटायला येईल. किरणनेही माझ्या बाबांना मिठीत घेत त्याच गोष्टी सांगितल्या आणि मी एका क्षणासाठी किरणकडे आश्चर्याने पाहत राहिले. किरण खूपच वेगळ्या स्वभावाचा व्यक्ती होता. तो जास्त कोणाशी बोलत नसे आणि कुणासोबत मिसळायलाही आवडत नसे. आम्ही नेहमी कार्यक्रमांमध्ये भेटायचो तर तो एका कोपऱ्यात बसून आपला मोबाईल वापरायचा किंवा मोठ्यांच्या गप्पांमध्ये सामील व्हायचा. आमच्या कझन्ससोबत तो फारसा वेळ मिसळायचा नाही. म्हणूनच जेव्हा त्याने माझ्या आईवडिलांना इतका दिलासा दिला तेव्हा मी थोडे आश्चर्यचकित झाले. सगळ्यांच्या मध्ये त्याने माझा हात धरून निरोप घेतला. मी त्याच्या गाडीत बसल्यावर अचानक मला अर्जुनची आठवण आली, पण मी माझ्या मनाला आवर घातला. माझ्या आयुष्यात आता फक्त किरण होता आणि हे सत्य मला कोणत्याही परिस्थितीत स्वीकारायला हवे होते. गाडी आपल्या गतीने पुढे चालली होती. आमच्यात फारसे बोलणे झाले नाही. बराच वेळ प्रवास करून आम्ही मामा यांच्या घरी पोहोचलो. तिथे माझे खूप छान स्वागत झाले. किरणने मला एक क्षणही एकटे सोडले नाही. जरी हे कुटुंब माझ्यासाठी नवीन नव्हते तरी आज मी इथे एका वेगळ्या ओळखीने आले होते. त्यामुळे मला थोडी भीती वाटत होती. थोड्या वेळाने मामांनी पारंपरिक विधी सुरू केल्या. मी माझ्या पतीच्या बाजूला बसले होते. अजून विधी सुरूच होत्या. तेवढ्यात मला अचानक चक्कर आली. असं वाटलं की जणू सगळं जग फिरतंय. मी लगेच डोकं हलवून स्वतःला सावरलं, कारण मला माहीत होतं जर माझी तब्येत बिघडली तर सासरच्या लोकांकडून आयुष्यभर ऐकून घ्यावं लागेल. शेवटी नवऱ्याचेही काहीतरी हक्क असतात, म्हणून मी स्वतःला सावरले. थोड्या वेळाने सगळे विधी पूर्ण झाले. मामांनी त्यांच्या मुलाला मला खोलीत घेऊन जाण्यास सांगितले. किरणने सगळ्यांच्या समोर मला उचलून घेतलं. मला खूप आश्चर्य वाटले की तो असं वागत होता. किरणच्या अशा स्वभावाची मी कधीच कल्पना केली नव्हती. त्याने मला उचलून खोलीत आणले. खोलीची सजावट पाहून मी थक्क झाले. त्याने मला अलगद जमिनीवर ठेवले आणि माझा चेहरा धरून म्हणाला, तुला माहीत आहे का, ही खोली मी स्वतः उभं राहून तुझ्यासाठी सजवली आहे. सांग कशी वाटते? मी काही क्षण गप्प राहिले. किरणसोबत एक विचित्र ओढ जाणवत होती. ना कधी मी त्याच्याशी जास्त बोलले होते, ना कधी त्याच्याशी फारसा संपर्क होता. थोडी घाबरून मी म्हणाले, हो खोली छान आहे. तेव्हा त्याने मला अचानक त्याच्या मिठीत घेतले आणि हलक्या आवाजात विचारले, फक्त छान की खूप छान? माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी थरथरत्या आवाजात म्हणाले, हो खूप छान आहे. त्याने मला स्वतःपासून वेगळं केलं आणि माझ्या चेहऱ्याकडे पाहून विचारलं, काय झालं? सगळं ठीक आहे ना? राणी, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? मी हलकंसं मान डोलावून होकार दिला, पण माझ्या डोळ्यात अश्रू होते. त्याने माझा हात धरून मला बिछाण्यावर बसवले आणि माझ्या पायाजवळ बसून म्हणाला, काय झालंय? तू इतकी का घाबरली आहेस? काही कारण असेल तर मला सांग, मी ते कारण दूर करेन. मी हळू आवाजात म्हणाले, नाही, काही नाही, फक्त थोडं घाबरल्यासारखं वाटतंय. आई बाबांचे घर सोडले त्यामुळे थोडी बेचैनी वाटते. माझे बोलणं ऐकून तो हलकसं हसला आणि म्हणाला, बिलकुल काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासाठी. असं म्हणताच तो माझ्या शेजारी बसला आणि माझा हात धरला. हलक्या आवाजात तो माझ्या कानात काहीतरी सांगत होता आणि माझ्याजवळ येत होता. माझ्या डोळ्यात अश्रू होते. माझे मन अस्थिर होते. मी ज्या व्यक्तीला माझ्या आयुष्यासाठी निवडलं होतं तो माझा झाला नव्हता. त्यामुळे माझे मन खूप विचित्र अवस्थेत होते. पण पतीचे अधिकार पूर्ण करणेही माझ्यावर बंधनकारक होते. म्हणून मी शांतपणे मान झुकवली आणि स्वतःला त्याच्या हवाली केले. काळ जसजसा पुढे सरकत गेला त्या रात्री आमचे मिलन झाले, पण माझ्या मनात कोणत्याही भावना नव्हत्या. सकाळ उजाडली. ती माझ्यासाठी खूप प्रकाशमय होती. मी उठले तेव्हा खोलीत कोणी नव्हते. मी थोडी घाबरले की किरण कुठे गेला असेल. मी पटकन घड्याळाकडे पाहिलं तेव्हा दहा वाजले होते. अचानक डोक्यावर हात मारून बिछाण्यावरून उठले आणि स्वतःला म्हणाले, हे काय केलं मी? आजच सासरचा पहिला दिवस आहे आणि मी उशीर केला. मी घाईघाईने बाथरूममध्ये जाऊन स्वतःला फ्रेश केले आणि बाहेर आले. समोरच किरण बसलेला होता. त्याला पाहून मी पटकन म्हणाले, तुम्ही उठला होता तर मला का नाही उठवलं? किती उशीर झाला आहे. मी केस बांधत बोलत होते तेव्हा अचानक तो माझ्या मागे आला आणि माझे केस मोकळे करत म्हणाला, काही हरकत नाही, थोडा उशीर चालतो आणि आज तर तुझा पहिला दिवस आहे. मी हसून आरशात त्याचे प्रतिबिंब पाहिले आणि पुन्हा केस बांधू लागले. तेव्हा तो म्हणाला, नाही नाही, मोकळे ठेव, चांगले दिसतायत. मी खूप लाजले. मी शांतपणे हलका मेकअप केला आणि त्याच्यासोबत खाली आले. खाली पाहुण्यांची वर्दळ लागलेली होती. शेजारच्या अनेक महिला मला पाहायला आल्या होत्या. सगळ्यांनी माझी मुदिखाई केली आणि मामींशी माझे खूप कौतुक करत म्हणाल्या, तुमची सून खूप सुंदर आहे. मामीही खूप आनंदी दिसत होत्या. वेळ हळूहळू जात होता. मी किरणसोबत माझं नवं आयुष्य सुरू केलं होतं, कारण आता मी त्या दुःखाला विसरले होते जे माझ्या आयुष्यात कायम राहणार होते. अर्जुन मला मिळणार नव्हता हीच सत्यता होती. आज माझ्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला होता. तेवढ्यात मला माझ्या शरीरात काहीतरी विचित्र जाणवायला लागलं. माझ्या मनाला खूप गोंधळ वाटत होता. त्यामुळे मी खिडकीजवळ जाऊन थंडगार हवा घेऊ लागले. थोडा वेळ गेला आणि मला अचानक उलटीची जाणीव झाली. मी पटकन बाथरूममध्ये गेले. मला खूप मोठी उलटी झाली आणि मी फारच अशक्त झाले होते. तिथेच बाथरूममध्ये बसले. थोडा वेळ गेला आणि मला बाहेरून किरणचा आवाज ऐकू आला. मी हिंमत करून म्हणाले, मी इथे आहे किरण.
तो ताबडतोब आत आला आणि मला इतकं अशक्त पाहून जवळ आला. त्याने मला उचलत विचारलं, काय झालं? तू बाथरूममध्ये अशी बसून का आहेस? मी हळू आवाजात म्हणाले, माझी तब्येत अजिबात ठीक वाटत नाहीये. खूप विचित्र अस्वस्थता आहे. त्यांनी मला ताबडतोब बाहेर उचलून आणले आणि पलंगावर बसवलं. माझ्याकडे पाहत तो म्हणाला, जर बरं वाटत नसेल तर आपण डॉक्टरकडे जाऊ. मी दोन दिवसांपासून पाहतोय की तुझी तब्येत खूप बोजड वाटते. आईसुद्धा मला म्हणत होती की तुझं डॉक्टरांकडून चेकअप करून घ्यावं. न जाणो का त्यांना काहीतरी शुभ बातमी वाटते. ते अचानक बोलले. मी आश्चर्यचकित होऊन किरणकडे पाहिलं. इतक्या लवकर हे कसं शक्य आहे? पण मी गप्प राहिले. किरणने मला सांगितलं की मी लवकर तयार व्हावं आणि मग आपण क्लिनिकसाठी जाऊ. असं सांगून तो बाहेर गेला. एका क्षणासाठी माझे मन घाबरून गेले, पण मी स्वतःला समजावत म्हणाले, नाही, असं होऊ शकत नाही. अजून तर लग्नाला फक्त एक महिना झाला आहे. इतक्या लवकर मी कशी शुभ बातमी देऊ शकते? पण मी गप्प राहणंच योग्य समजलं आणि हलकासा मेकअप करून तयार झाले. आम्ही दोघं पती पत्नी क्लिनिकसाठी निघालो होतो. माझ्या सासूबाईंनी मला खूप आशीर्वाद दिले होते आणि माझी नजर उतरवली होती. मी माझ्या पतीसोबत गाडीच्या फ्रंट सीटवर बसले होते. माझं मन जोरात धडधडत होतं. एक विचित्र अस्वस्थता माझ्या शरीरभर पसरली होती. माझा चेहरा लालसर झाला होता. माझे पती अचानक माझा हात धरून म्हणाले, जर शुभ बातमी आली तर मी सगळ्या जगात मिठाई वाटेन. मला मुलांचा खूप शौक आहे. मी मात्र किरणकडे शांत नजरांनी पाहत होते. त्याने अचानक माझ्या हातावर प्रेम भरलेले चुंबन घेतले. खूप लांबचा प्रवास करून आम्ही शेवटी क्लिनिकला पोहोचलो. काही रुग्णांनंतर आमचा नंबर आला. तो मला आत घेऊन गेला. डॉक्टर मॅडमने किरणचे स्वागत केले. खरं तर किरण आणि डॉक्टर मॅडम खूप चांगले मित्र होते. त्यांनी माझी तपासणी सुरू केली आणि आश्चर्यचकित होऊन किरणकडे पाहत म्हणाल्या, वा रे, इतक्या लवकर कसं झालं? तुमचं बाळ तर आता एक महिन्याचं झालं आहे. माझं हृदय जणू धडधडणे विसरले होते. किरणच्या चेहऱ्यावर एक खास हसू होते. त्यांनी खाली मान घालून म्हटलं, फक्त देवाला लवकर द्यायचे होते म्हणूनच आम्ही लवकर आईबाबा झालो. बरोबर ना राणी? मी काहीच बोलत नव्हते. फक्त शांतपणे मान खाली घालून बसले होते. अचानक डॉक्टरांचा आवाज माझ्या कानात घुमला. काय झालं? तुम्ही आनंदी नाही का? त्यांचा आवाज ऐकून मी पटकन मान वर केली आणि नकारार्थी मान हलवत म्हणाले, नाही, अशी काही गोष्ट नाही आहे. फक्त थोडी घाबरले आहे. पुढच्या प्रक्रियेबद्दल विचार करत होते. डॉक्टर लगेच म्हणाल्या, तुम्हाला स्वतःची खूप काळजी घ्यावी लागेल, कारण तुमच्या शरीरात रक्त जवळजवळ नाही. तुमची तब्येत खूप कमजोर आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा ताण घेऊ नका, म्हणून काळजी करू नका. देव तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. माझे पती लगेच डॉक्टरांशी बोलायला लागले आणि पुढच्या प्रक्रियेबद्दल विचारू लागले. डॉक्टर फक्त एकच सांगत होत्या की यांची तब्येत खूप कमजोर आहे. यांना पूर्ण बेड रेस्ट आणि योग्य काळजीची गरज आहे. वेळ झपाट्याने पुढे जाऊ लागला. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किरण माझी खूप काळजी घेत होते. ते मला एका क्षणासाठी एकटे सोडत नव्हते. प्रत्येक क्षणी त्यांनी मला आपल्या जवळ धरून ठेवले. त्यांच्या प्रेमात मी सगळं विसरून गेले होते. असं वाटत होतं जणू माझं आयुष्य नव्याने सुरू झालं आहे. गर्भारपणाच्या काळात पतीकडून जे प्रेम आणि आधार मिळतो तो आयुष्यभर लक्षात राहतो. माझंही तसंच झाले होते. मला असं वाटत होते की माझ्या आयुष्यात फक्त किरणच आहेत.
अर्जुन तर जणू कुठे होता आणि मी त्या माणसाला आठवणंही टाळत होते. वेळ आणखीन झपाट्याने पुढे जात होता. नऊ महिन्यांचा काळ डोळ्यांच्या पापण्यांप्रमाणे सरून गेला. प्रत्येक क्षणी किरणने माझी इतकी काळजी घेतली की मला वेगळ्याच जगात असल्यासारखं वाटत होतं. माझे सासर खूप चांगले होते. मामा, मामी, त्यांची मुलं सगळे माझी खूप काळजी घेत आणि माझ्यावर खूप प्रेम करत. आज माझा डिलिव्हरीचा दिवस होता, त्यामुळे मी थोडी अस्वस्थ होते. न जाणो आज माझ्यासोबत काय होणार होतं. प्रत्येक मुलीसाठी हा काळ खूपच वेदनादायक आणि भीतीदायक असतो. प्रत्येक मुलगी जणू जीव आणि मृत्यूच्या लढाईला सामोरी जात असते. त्यामुळे मी माझ्या आईला मिठी मारून खूप रडले होते. त्यांच्याकडून खूप माफी मागितली होती की जर कधी मी त्यांना दुखावले असेल तर मला माफ करा. माझ्या आईने मला आशीर्वाद देत म्हटलं होतं की तुला काही होणार नाही, देव तुझी रक्षा करेल. मी माझ्या पतीला, पप्पांना, मामांना, मामींना आणि इतर नातेवाईकांनाही माफी मागितली होती, कारण ऑपरेशन थिएटरमध्ये गेल्यावर जीव जायचीही शक्यता असते. आयुष्य फक्त देवच देतो. वेळ वेगाने सरकत होता आणि मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. तिथे पोचताच डॉक्टरांनी मला बेशुद्ध केले. काही तासांनंतर जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा देवाने मला एका गोंडस मुलाचा आशीर्वाद दिला होता. सगळे माझ्या मुलाला हातात घेऊन प्रेम करत होते. जसे माझे डोळे उघडले मी चारही बाजूला पाहिले. सगळीकडे लोक होते. समोरच किरण माझ्याकडे हसत पाहत होते. ते लगेच माझ्याजवळ आले आणि त्यांनी माझ्या कपाळावर प्रेमाने किस केले. त्यांनी माझं बाळ माझ्या हातात देत मला आपल्या मिठीत घेतले आणि प्रेमाने म्हणाले, माझ्या जीव, आज तू मला ते अनमोल गिफ्ट दिले आहेस ज्याचा मी कधी स्वप्नातही पाहिले नव्हतं. आज आपल्या लेकराला हातात धरून जो दिलासा आणि आनंद मी अनुभवतोय तो शब्दात सांगता येणार नाही आणि हे सगळं फक्त तुझ्यामुळे झाले आहे. किरणच्या या शब्दांनी मी आनंदाने हसले आणि त्यांच्या छातीशी जाऊन लपले. हळूहळू वेळ जात होता. डिलिव्हरीनंतर मी माझ्या आईच्या घरी गेले, कारण एका मुलीसाठी हा काळ खूप कठीण असतो आणि अशा वेळी आईवडील जवळ असले तर मुलीला खूप सुकून आणि दिलासा मिळतो. माझी आई प्रत्येक क्षण माझी काळजी घेत होती. किरण रात्री माझ्याजवळ येत आणि माझ्यासोबत वेळ घालवत होते. दिवसभर ते त्यांच्या आई आणि कामात व्यस्त असायचे. मामा मामीही माझ्या आणि त्यांच्या नातवासोबत भेटायला येत असत. मला माझ्या आईच्या घरी येऊन दोन आठवडे झाले होते. आता किरणने ठामपणे सांगितले होते की ते मला आता त्यांच्यासोबत घेऊन जातील. आजचा दिवसही रोजसारखाच होता, पण अचानक माझ्या मनात अर्जुनची आठवण आली. त्या रात्री जो माझ्याशी भेटायला आला होता त्याची आठवण येऊन मी क्षणाभरासाठी अस्वस्थ झाले. मग मी काहीतरी ठरवून माझ्या नोकराणीला बोलवलं. अर्जुन मला एक भेटवस्तू देऊन गेला होता आणि त्याने ठामपणे सांगितलं होतं की तू ही भेटवस्तू लवकरात लवकर बघ, उशीर होऊ नये. माझ्या आणि अर्जुनच्या वेगळं होऊन आज एक वर्ष पूर्ण होणार होते. माझ्या एका आदेशावर माझा नोकर लगेच माझ्यासमोर हजर झाला. मी त्याच्याकडे बघत विचारलं, तुला आठवतं का माझ्या लग्नाच्या वेळी मी तुला एका लाल रंगाची भेटवस्तू दिली होती आणि सांगितलं होतं की ती स्टोर रूमच्या कोपऱ्यात ठेवून दे. तुला आठवते का? तो काही क्षण गप्प राहिला आणि मग विचार करत म्हणाला, हो मॅडम, मला आठवते. मी पटकन म्हणाले, जा आणि मला ती भेटवस्तू आणून दे. मी माझ्या खोलीत बसून त्या भेटवस्तूची वाट पाहत होते. एका क्षणाभरासाठी मला हे करताना लाज वाटली की मी आता दुसऱ्याची पत्नी होते. मला हे सुद्धा विचार करायला नको होते, पण त्या भेटवस्तूमध्ये नक्की काय आहे हे मला पाहायचं होतं. थोड्या वेळाने नोकर ती भेटवस्तू घेऊन आला आणि माझ्यासमोर ठेवली. मी ती लवकरात लवकर उघडली. त्यात एक रिपोर्ट आणि एक पत्र होते. मी लगेच तो रिपोर्ट उघडला आणि त्यातलं वाचून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी थक्क होऊन तो रिपोर्ट पाहत होते आणि स्वतःशीच बोलत होते.
नाही, हे होऊ शकत नाही, हे खोटं आहे. हे म्हणताच मी माझ्या जागेवरून उठले, माझी पर्स घेतली, माझे बाळ उचलले आणि घराबाहेर धावले. माझी आई मला हाका मारत होती, पण मी तिच्याकडे लक्ष दिले नाही. मी थेट डॉक्टरांकडे पोहोचले आणि तिथे पोहोचताच डी एन ए टेस्टची मागणी केली. डॉक्टरांनी आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं, पण माझ्या अस्वस्थतेमुळे त्यांनी लगेच डी एन ए टेस्ट सुरू केले. डॉक्टरांनी दिलेली बातमी ऐकून मी सुन्न झाले. तो मुलगा माझ्या नवऱ्याचा नव्हता, म्हणजेच तो मुलगा माझ्या बॉयफ्रेंडचा होता, जो मला सोडून निघून गेला होता. मला ती रात्र आठवली जेव्हा आईवडील एका लग्नासाठी बाहेर गेले होते आणि भाऊ त्याच्या मित्राकडे गेला होता. त्यावेळी अर्जुन मागून आला होता आणि त्याने माझ्यासोबत जवळीक साधली होती. याचा अर्थ अर्जुनला कळाले होते की मी त्याच्या मुलाची आई होणार आहे, म्हणूनच त्याने मला सोडून दिले होते. माझे मन खूप उदास झाले होते. मी माझ्या बाळाला घेऊन परत आले. मी ठरवलं होतं की किरणला सगळं सांगून टाकीन, कारण जर मी काहीही लपवले तर ते माझा त्यांच्यावर विश्वासघात ठरेल. संध्याकाळी जेव्हा किरण मला न्यायला आले तेव्हा मी त्यांना सगळं सांगून टाकले. माझं सगळं ऐकून ते हळूच हसले आणि माझ्याकडे बघत म्हणाले, तुला काहीही काळजी करण्याची गरज नाही आणि हे विचार करण्याचीही गरज नाही की तू माझ्याशी बेईमानी केली आहेस. मला माहीत आहे की लग्नानंतर तू माझ्यासोबत नेहमी प्रामाणिक राहिलीस आणि मला आधीच माहीत होतं की हे बाळ माझे नाही आहे, कारण तुझ्या एक्स बॉयफ्रेंडने लग्नानंतर दोन दिवसांनीच माझ्याकडे येऊन सगळं सांगून टाकलं होतं. पण जेव्हा मी तुझ्याकडून काहीही चुकीचं पाहिलं नाही, उलट तुझी प्रामाणिकता पाहिली, तेव्हा मी ठरवले की काहीही झाले तरी मला काही फरक पडणार नाही. त्यांच्या बोलण्याने मी खूप रडले आणि देवाचे आभार मानले की माझ्या आयुष्यात अर्जुनसारखा माणूस नव्हता, कारण तो माणूस नव्हता तर माणसाच्या रूपातील राक्षस होता, जो माझ्या अस्तित्वापासून दूर असूनही मला वेदना द्यायचा प्रयत्न करत होता. आणि मी देवाचे आभार मानले की देवाने मला किरणसारखा जोडीदार आणि मामा मामीसारखे प्रेम करणारे सासू सासरे दिले. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.